नमस्कार. शेखर 64च्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपल्या सगळ्यांच्या परवानगीनं 23 मार्च 2024ला जे माझं पुस्तक प्रकाशित झालंय काश्मीर, यातल्या एका लेखाचं अनेकांनी सुचवल्यामुळे, सांगितल्यामुळे अभिवाचन करणार आहे. त्या अभिवाचनाला सुरुवात करण्याच्या आधीच तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. अक्षरशः 8 दिवसामध्ये काश्मीर या नव्या कोऱ्या पुस्तकाच्या एका नव्याही पैशाची जाहिरात न करता जमतेम एका दुकानापर्यंत हे पुस्तक पोचलेलं असताना 8 दिवसामध्ये जवळजवळ त्याच्या 400 ते 450 प्रती विकल्या गेल्या आणि त्याची दुसरी आवृत्ती तुम्ही हा व्हिडिओ ऐकेस्तोवर माझ्या हातामध्ये आलेली असेल. या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद. आणि अनेकांनी सांगितल्याप्रमाणे, सुचवल्याप्रमाणे त्या काश्मीर या पुस्तकातल्या विधी या लेखाचं अभिवाचन करीन. असे अनेक वेगळे अनुभव हे तुम्हाला काश्मीर या पुस्तकामध्ये वाचायला मिळतील. माझ्या भटकंती अनुभवांची आणि व्यक्तींची याविषयी किंवा या विषयावर बोलत असताना जसं मी अनेकदा म्हणतो की कलम 370 रद्द झालं ही गोष्ट चांगलीच, परंतु पार त्याच्याही पलीकडे खूप मोठा काश्मीर आहे. काश्मीर फाईल्स हा सिनेमा आहे ही गोष्ट खरी, ती वस्तुस्थिती, पण त्याच्याही पलीकडे एक अत्यंत संवेदनशील, एक अत्यंत सुसंस्कृत असं काश्मीर आहे. खरं सांगायचं म्हणजे त्या संवेदनशील सुसंस्कृत काश्मीरला आपलंसं करणं हीच खरं म्हणजे आपण काश्मीर बरोबर दाखवलेली सौहार्दता असते. आणि याच पार्श्वभूमीवर, याच दृष्टिकोनातनं काश्मीर हे पुस्तक लिहिलं गेलं. त्याची एक झलक, त्याची एक चुणूक तुम्हाला दाखवायची म्हणून काश्मीर या पुस्तकातला लेख विधी. द्रौपदी. द्रौपदी ही तर एक मनाची अवस्था आहे, आकांक्षांच्या पांडवाशी लग्न झालेली. द्रौपदी ही तर एक मनाची अवस्था आहे, आकांक्षाच्या पांडवांशी लग्न झालेली, नियती नावाच्या कुंतीनं विचित्र लग्नगाठ बांधलेली द्रौपदी. द्रौपदी कौशल्याच्या श्रीकृष्णाला ललकारणारी, जगण्याचं स्वामित्व अबाधित ठेवू इच्छिणारी, प्रसंगी अश्वत्थाम्याच्या कपाळी चिरवेदनाही लिहिणारी द्रौपदी. द्रौपदी आयुष्य महाभारत आहे म्हणणारी, कुरुक्षेत्राचं कारण होणारी आणि परिणामही असणारी द्रौपदी. द्रौपदी मनाचं चपखल विशेषण असणारी, आयुष्याचं कारण असणारी, मरणाचं निमित्त असणारी द्रौपदी.
ही माझीच कविता मलाच गेले काही दिवस फार फार आठवते. असं आठवण्याला निमित्त म्हणजे काही महिन्यापूर्वी मी हम चॅरिटेबल ट्रस्ट बरोबर जम्मूला गेलो होतो. त्या आठवड्यात तिथे जे जे पाहिलं ते ते पाहून पूर्वी काही वर्षांपूर्वी कलम 370 वर बोलताना मी जम्मू काश्मीर, विशेषतः जम्मूविषयी बोलताना जम्मूची तुलना द्रौपदीची केली होती ते आठवायला लागलं. आणि या प्रक्रियेचा भाग म्हणून ही कविता आता आठवते. कलम 370 रद्द झालं तेव्हाही आमच्या ग्रुपमधल्या चर्चेत माझ्या या कवितेची आठवण निघाली होती. पण खरं सांगू का, खरंच जम्मू एक द्रौपदी आहे. गुणी, अगदी बहुगुणी, पण कुणाची तरी दृष्ट लागलेली. अशी दृष्ट की जी अगदी हाडीमाशी खेळली आहे. अगदी तनामनाचा भाग व्हावा केवळ द्रौपदीचा नव्हे तर जम्मू आणि त्याच्या सहित काश्मीर खोऱ्याचा, अशी दृष्ट लागलेली द्रौपदी म्हणजे जम्मू. अशी काहीशी भावना प्रबळ होत असतानाच आम्ही सगळे जम्मूत जम्मू IITच्या थोडं पुढं गेल्यावर असणाऱ्या जगती भागात गेलो होतो. काश्मीरी पंडितांच्या मोठ्या वसाहतीचा हा भाग. काश्मीर घाटीतून एकरकमी निर्वासित झालेल्या लाखो पंडितांना वर्षानुवर्ष आपला मुक्काम तात्पुरत्या तंबूत ठोकावा लागला. तात्पुरता आणि वर्षानुवर्ष हे दोन शब्द एकत्र असतात का हो कधी? हे म्हणजे द्रौपदी आणि तिचा अज्ञातवास असं आहे की नाही? बहुमजली हवेल्यांचे सद्गुणी बहुआयामी मालक तंबूत अगदी आपल्या देवतांसकट. देवता घरातल्याही आणि देव्हाऱ्यातल्याही, की देवदेवता देव्हाऱ्यातल्याही आणि म्हणून घरातल्याही. तात्पुरत्या अंगणातही तुळस चुनरी शेल्यासारखी पांघरलेली. ते संस्कार, ती संस्कृती. आणि घरातली देवता द्यायला काही होतं? मग या घरातल्या देवतांचा काय दोष होता? हे म्हणजे द्रौपदीच्या भरकुरुसभेतल्या वस्त्रहरणासारखं आहे की नाही? बाजूला आहेत पण ते आपले आहेत की नाही माहिती नाही. मनात आलं म्हणून द्रौपदी आणि जम्मू एक आहे का? त्या महाभारतात त्या प्रसंगात द्रौपदीचा तरी काय आणि किती दोष होता हा एक वेगळाच प्रश्न आहे, नाही का? असंच जम्मूचं आहे का? त्या क्षणाला अवमानित आणि अपमानित इतकंच साम्य? असं वर्षानुवर्ष तंबूत राहिल्यावर मिळालेलं वसतिस्थान म्हणजे जगती ही वसाहत, अवघ्या 8-10 वर्षांपूर्वी बनलेली. वाटून गेलं जगती हे नाव किती अर्थाने समर्पक आहे. तेव्हा प्रकर्षानंच पुन्हा एकदा माझीच द्रौपदी ही कविता आठवली.
त्या जगतीमधल्या वसाहतीत अथरूत नावाचं काश्मीरी पंडित स्त्रियांनी चालवलेलं एक कायमस्वरूपी प्रदर्शन आणि विक्री केंद्र आहे. तिथे पारंपरिक काश्मीरी पद्धतीनं बनवलेल्या वस्तू मिळतात. अथरूत. त्या अथरूतच्या इथे माझ्या गाडीतनं उतरलो आणि हे नाव पाहिलं. तोपर्यंत मला याची कल्पना नव्हती. आणि खळकन पुन्हा द्रौपदी ही कविता आठवली. त्याचं कारण असं की कलम 370 वर बोलताना मी अथरूत हा शब्द वापरला होता. अथरूत या शब्दाचा काश्मीरी परिघात आणि कशीर भाषेतला अर्थ कोणत्याही परिस्थितीत आपलं मूळ न विसरलेला. पुन्हा सांगतो, अथरूत या शब्दाचा काश्मीरी परिघात आणि विशेषतः कशीर भाषेतला अर्थ असा होता, कोणत्याही परिस्थितीत आपलं मूळ न विसरलेला अथरूत. काश्मीरी स्त्रिया, पारंपरिक वस्तू, 10 वर्षांपूर्वी मिळालेल्या पण 40 वर्षापूर्वी आपलं घर सोडाव्या लागलेल्या स्त्रियांनी बनवलेला अथरूत. त्या अथरूत केंद्रात मिळणाऱ्या वस्तू 5 वेगवेगळ्या ठिकाणी बनवल्या जातात असं ते संचालक सांगत होते. हे ऐकलं आणि मनात आलं, हे तर द्रौपदीला असणाऱ्या 5 पतींसारखंच आहे की. द्रौपदी. त्याच आठवड्यात जम्मूतल्याच एका विद्यार्थिनी वसतिगृहात गेलो होतो. तिथे जी माहिती मिळाली त्यात लक्षात आलं की मुळातच काश्मीरी पंडित ही मरणाची दुखरी नस आहे, पण त्यातही काश्मीरी घाटीतल्या म्हणजेच काश्मीरी खोऱ्यातल्या पंडितांना उशिरा आणि तुटपुंज असं काहीतरी मिळालं. त्या तुलनेत जम्मूमधल्या हिंदूंकडे, अगदी दोडासारख्या अतिसंवेदनशील भागातल्या हिंदूंकडे सुद्धा फार फार दुर्लक्ष झालंय. काश्मीरी खोऱ्यातले हिंदू एक रकमी एका विशिष्ट काळात बाहेर पडले, त्यामुळे त्यांच्याविषयी चर्चा तरी झाली. आज भारतातल्या दहशतवादाचं केंद्र दोडा आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये अशी परिस्थिती, पण तिथं आजही पंडित आपले पाय रोवून उभे आहेत. अगदीच नाईलाज झाला ते बाहेर पडतायत. म्हणजे तो प्रवाह नाही, ते सातत्य नाही, म्हणून तो प्रभाव नाही. हेही द्रौपदीशी साम्य सांगणार आहे की नाही? जम्मूतल्या हिंदूंकडे, अगदी दोडासारख्या अतिसंवेदनशील भागातल्या हिंदूंकडे सुद्धा त्या काळात आणि काही प्रमाणात आजही फार दुर्लक्ष झालंय आणि आजही ते सुरू आहे. हे ऐकलं आणि महाभारताचा उत्तरार्ध आठवायला लागला. त्यात नाही का पांडवांइतकंच सगळं भोगूनही द्रौपदीला सदेह वैकुंठवास नाही. जम्मू आणि द्रौपदी. त्या अथरूत केंद्राशी निगडीत असणाऱ्या एका कार्यकर्तीशी तिथं भेट झाली. त्यांचं नाव विधी.
बरोबर. आणि म्हणूनच या ललितबंधाचं नावही विधी. त्या अथरुत केंद्राशी निगडीत असणाऱ्या एका कार्यकर्तीशी तिथं भेट झाली, त्यांचं नाव विधी. हे नाव ऐकलं आणि पुन्हा द्रौपदी ही कविता प्रकर्षानं आठवली. कलम 370 वर बोलताना मी म्हणालो होतो, द्रौपदी आणि काश्मीर यांना एकच विशेषण, विधी. कारण मी त्याच वेळेला पुढं म्हणालो होतो, महाभारतात एके ठिकाणी विधी हे द्रौपदीचं नाव आहे आणि दुसऱ्या ठिकाणी विधी हे द्रौपदीचं विशेषण आहे. हरकत नसेल तर पुन्हा सांगू. मी त्यावेळीही पुढं म्हणालो होतो, कारण महाभारतात एके ठिकाणी विधी हे द्रौपदीचं नाव आहे तर दुसऱ्या एका ठिकाणी विधी हे द्रौपदीचं विशेषण आहे. द्यूत हे द्रौपदीचं विधी तर कलम 370 हे काश्मीरचं विधी. सहज मनात आलं. अशा वेळी आपल्या मराठीत आपण विधिलिखित हा शब्द वापरतो. तो नकारात्मक अर्थानं जास्त वेळा का वापरला जातो याचा संबंध या विधीशी असावा का? पुन्हा लक्षात घ्या, विधी म्हणजे द्रौपदी, कधी तिचं नाव कधी तिचं विशेषण. पण या द्रौपदीचा दोष होता, असला तर किती होता? दुखावल्या गेलेल्या अहंकारापेक्षा सुद्धा दुखावल्या गेलेल्या अस्मितेचाही तो झंकार असतो ना. अहंकार असतो तेव्हा विशेषण, अस्मिता असते तेव्हा नाव, म्हणून विधी असतं का? यातलं काहीही असो, याचे परिणाम भोगावेच लागतात द्रौपदीलाही आणि काश्मीरलाही. मग काश्मीर हे विधी आहे का विधी हे काश्मीर आहे? आणि म्हणून या ललितबंधाचं नाव विधी शेखर 64.